नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mh-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, एका वर्षात किती दिवस असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तीनशे पासष्ट. मित्रांनो, एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात. दुसरा प्रश्न आहे, लीप वर्षात किती दिवस असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, तीनशे सहासष्ट. मित्रांनो, एका लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात. लीप वर्ष तीन वर्ष सोडून चौथ्या वर्षाला येत असते, त्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस जास्त असतो, त्यामुळं लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, आशिया. मित्रांनो, आपला आशिया खंड हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा खंड आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, कर्नाटक. मित्रांनो, भारतातील कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती आहेत. मित्रांनो, पूर्ण भारतामध्ये जेवढे हत्ती आहेत त्यातील सव्वीस टक्के हे कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. पाचवा प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, सदतीस अंश सेल्सिअस. मित्रांनो, सदतीस डिग्री सेल्सिअस एवढे निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान असते. सहावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यामुळे डेंग्यू किंवा मलेरिया होतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मच्छर. मित्रांनो, मच्छर चावल्यामुळे आपल्याला डेंग्यू ताप किंवा मलेरिया होत असते. सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात पुरुष महिलांपेक्षा कमी आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक केरळ. मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये पुरुषांची संख्या ही महिलांपेक्षा कमी आहे. केरळ या राज्यामध्ये एक हजार महिलांमागे नऊशे साठ पुरुष आहेत. आठवा प्रश्न आहे, अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन doctor A P J Abdul Kalam. मित्रांनो, अग्निपंख हे आत्मचरित्र doctor A P J Abdul Kalam यांचे आहे, ज्याला की इंग्लिशमध्ये विंग्स ऑफ फायर असे सुद्धा म्हटले जाते. नववा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या महिलेला सर्वात अगोदर भारतरत्न पुरस्कार मिळाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन इंदिरा गांधी. मित्रांनो, भारतामध्ये इंदिरा गांधी यांना सर्वात अगोदर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दहावा प्रश्न आहे, रावणाचे खरे नाव काय होते? तर मित्रांनो, हिंदू मान्यतेनुसार रावणाचे खरे नाव ऑप्शन नंबर दोन दशानंद असे होते. रावणाचे खरे नाव दशानंद असे होते, कारण रावणाला दहा मुंडके होते. अकरावा प्रश्न आहे, मसाल्यांची राणी कशाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार इलायची. मित्रांनो, मसाल्यांची राणी हे इलायचीला म्हटले जाते. इलायचीची किंमत ही सुद्धा सर्वात जास्त असते आणि इलायचीचे उत्पादन सुद्धा सर्वात कमी होते, त्यामुळं मसाल्यांची राणी इलायचीला म्हटले जाते. बारावा प्रश्न आहे, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन कृष्णा. मित्रांनो, सांगली हे शहर कृष्णा नदीकाठी वसलेले आहे आणि तुमच्यापैकी कोण कोण सांगलीमधून हा व्हिडिओ पाहत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेरावा प्रश्न आहे, रक्त किती रंगांचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक चार. मित्रांनो, वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये रक्ताचे वेगवेगळे रंग असतात. जसे माणसांमध्ये लाल रंग असे तसे वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये वेगवेगळे रंग असतात. तर सर्व रंगांचा कलर पाहायला गेलं तर चार कलरचे रक्त आढळतात. त्यामध्ये लाल, हिरवा, निळा आणि जांभळा हे रंग आहेत. चौदावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सोन्याचे उत्पादन सर्वात जास्त होते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चीन. मित्रांनो, आपला शेजारील देश चीन. चीन या देशामध्ये सोन्याचे उत्पादन सर्वात जास्त होते. पंधरावा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, पंधरावा प्रश्न आहे, तुम्हाला कोणत्या धातूचे दागिने आवडतात? ऑप्शन आहेत चांदी, सोने, कोणतेही नाही. आणि या व्यतिरिक्त तुम-, तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.